मीन राशी 2026चा सर्वात मोठा पहिला विस्फोट 11 नोव्हेंबर 2025 ते 11 मार्च 2026, म्हणजे 120 दिवसांचे नियती परिवर्तन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मीन राशी ही राशी म्हणजे सृष्टीच्या शेवटच्या टप्प्याची, आत्मज्ञानाच्या जागृतीची आणि गूढ नियतीच्या अनुभवाची राशी. या राशीतील व्यक्ती साधारणपणे भावनांनी समृद्ध, पण नियतीने सतत परीक्षेला लावलेली असते. गेल्या काही वर्षांपासून मीन राशीच्या लोकांनी अनेक अडथळे, अपयश, फसवणुका आणि मानसिक थकवा अनुभवला आहे. कधी विश्वासघात, कधी आर्थिक मंदी, कधी कौटुंबिक अस्थिरता असे अनेक संघर्ष जणू जीवनाचा भाग बनले होते. पण या सर्व काळोखाच्या मागे एक मोठी ब्रह्मयोजना चालू होती, जी तुम्हाला भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त करून नवजीवनाकडे नेण्यासाठी होती. 11 नोव्हेंबर 2025 रोजी जेव्हा गुरु, शनी, राहू आणि केतू हे चार महाग्रह तुमच्या जीवनात नवे अध्याय उघडणार आहेत, तेव्हा नियती एक विस्फोट म्हणजे घडवील. पण हा विस्फोट विध्वंसाचा नसून पुनर्जन्माचा असेल. या 120 दिवसात तुमचं जीवन जणू एका जुन्या आवरणातून बाहेर येईल. जे थांबलं होतं, जे तुटलं होतं, जे हरवलं होतं, ते सर्व परत नव्या स्वरूपात साकार होईल. ही वेळ तुम्हाला दाखवेल की ब्रह्मदेव कधीच उशिरा करत नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट बघतात. मीन राशीसाठी हा काळ म्हणजे जणू अंधाराच्या शेवटी दिसणारा पहिला सूर्यकिरण. तुम्ही जे गमावलं त्याचं दुःख आता फळात रूपांतरित होईल आणि तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. या काळात तुम्ही फक्त नशीब बदलताना पाहणार नाहीत, तुम्ही स्वतः नशीब लिहाल. 1. गुरुचा महायोग, आत्मविश्वासाचा स्फोट आणि भविष्याचे दरवाजे उघडणे. 11 नोव्हेंबर 2025 पासून गुरु मीन राशीच्या कर्मभावात सक्रिय होताच तुमच्या जीवनात ज्या गोष्टी अडथळ्यात होत्या त्या हलू लागतील. गुरु हा तुमचा अधिपती ग्रह असल्याने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शक्तिशाली ठरणार आहे. पूर्वी ज्या गोष्टींबद्दल तुम्ही अस्वस्थ होता, नोकरी, शिक्षण, करिअर, व्यवसाय, त्या गोष्टी आता एक एक करून तुमच्या बाजूने वळतील. तुमच्या बोलण्यात आकर्षकता, विचारांमध्ये गूढ प्रेरणा आणि कामात प्रचंड विश्वास निर्माण होईल. ज्यांनी आतापर्यंत तुमच्यावर संशय घेतला होता, तेच लोक तुमचा सल्ला घेऊ लागतील. गुरुचा हा महायोग तुम्हाला मार्गदर्शक बनवेल. तुमच्याकडे लोक येतील, तुमचं मत विचारतील आणि तिथूनच तुमच्या यशाचा प्रवास सुरू होईल. 2. शनीचा प्रभाव, परिश्रमांचे पारितोषिक आणि कर्माचे फळ. या काळात शनी तुमच्या एकादश भावावर दृष्टिक्षेप टाकेल. हा योग म्हणजे तुम्ही गेले काही वर्ष केलेल्या मेहनतीचे फळ मिळवण्याचा काळ. ज्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवून सातत्याने काम केले आहे, त्यांना आता मान, पैसा आणि स्थैर्य मिळेल. शनी तुम्हाला परीक्षा घेईल, पण तुम्ही टिकून राहिलात तर त्याच परीक्षेतून तुम्हाला अमूल्य बक्षीस मिळेल. काहींना या काळात सरकारी काम, पदोन्नती, मोठ्या कंपन्यांमध्ये प्रवेश किंवा दीर्घकाळ थांबलेले यश मिळेल. मात्र ज्यांनी काहीतरी शॉर्टकट वापरले आहेत, त्यांना शनीची कठोर धडे मिळतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रामाणिकपणाशिवाय दीर्घकालीन यश शक्य नाही.
3. राहू केतूचा गूढ प्रभाव, नात्यांचे पुनर्जन्म आणि कर्मबंधातून मुक्ती. राहू तुमच्या सप्तम भावात तर केतू लग्नभावात असेल. हा संयोजन नात्यांच्या क्षेत्रात कर्मबंधाचे तोडणे आणि नव्याने जोडणे घडविल. जुनी नाती जी आता फक्त ओझ्यासारखी आहेत ती अचानक संपुष्टात येतील. काहींसाठी हे वेदनादायक असेल, पण नियती त्या जागेवर काहीतरी अधिक पवित्र आणि शाश्वत ठेवणार आहे. या काळात तुमच्या जीवनात एक नवीन व्यक्ती येऊ शकते, जी तुम्हाला स्वतःकडे परत नेईल, तुमचा आत्मविश्वास वाढवील आणि तुमचे भाग्यच वळवील. ही व्यक्ती तुमच्या पूर्वजन्माशी निगडीत असू शकते, कारण राहू केतू हेच कर्मबंधन तोडणारे ग्रह आहेत. नात्यांमध्ये भ्रम, आकर्षण आणि सत्य यांचा संघर्ष दिसेल, पण शेवटी सत्याचाच विजय होईल. 4. आर्थिक विस्फोट, धनवृद्धी पण सोबत जबाबदारीही वाढणार आहे. गुरु आणि शुक्राच्या संयोगामुळे मीन राशीला धनसंचयाचे अप्रत्याशित परिणाम दिसतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुका अचानक नफा देऊ लागतील, अडकलेले पैसे परत येतील आणि काहींसाठी घर, वाहन किंवा नवीन मालमत्ता खरेदीचे योग बनतील. तुमच्या जीवनात अचानक मोठी रक्कम येऊ शकते, पण या धनासोबत जबाबदारीही येईल. जर तुम्ही हा पैसा चुकीच्या लोकांवर, चुकीच्या सवयींवर किंवा अनावश्यक दिखाव्यावर खर्च केला तर शनी त्याचा त्वरित दंड करेल. हा काळ तुम्हाला धनाचे महत्त्व आणि मर्यादा शिकवेल. योग्य पद्धतीने वापरलेलं धन तुम्हाला कायमस्वरूपी आर्थिक स्थैर्य आणि सन्मान देईल. 5. आरोग्याचा टप्पा, मानसिक शांती आणि आत्मसंयम आवश्यक आहे. केतूचा प्रभाव मीन राशीच्या मानसिक स्थितीवर पडेल. त्यामुळे काहींना अचानक बेचैनी, झोप न लागणे, मन विचलित होणे किंवा जुन्या आठवणींचा ताण जाणवेल. शरीरावर फार मोठी आजारपणे येणार नाहीत, पण मानसिक थकवा हा मुख्य अडथळा ठरेल. या काळात ध्यान, योग, प्राणायाम आणि साधना हे तुमचे संरक्षक कवच असतील. गुरु तुमच्या मनाला शांती देईल, पण तुम्हाला स्वतःला संतुलित ठेवावे लागेल. शरीर आणि मन या दोन्हींचं संतुलन राखणे म्हणजे या काळातील सर्व यशाचे मूळ तत्व आहे. 6. करिअरमधील क्रांती, अप्रत्याशित बदल आणि मोठे संधीचे दरवाजे उघडणे. या काळात गुरु तुमच्या 10व्या भावावर म्हणजे कर्मभावावर प्रभाव टाकेल, जो करिअर आणि प्रतिष्ठेचा कारक आहे. म्हणून ज्या व्यक्ती नोकरीत आहेत त्यांना पदोन्नती, जबाबदाऱ्या आणि अधिक मान सन्मान मिळेल. व्यावसायिकांना अचानक परदेशी ग्राहक, मोठे करारपत्र किंवा कंपनीचा विस्तार मिळू शकतो. तुम्ही केलेला प्रत्येक निर्णय दीर्घकालीन परिणाम देईल, त्यामुळे घाई गडबडीत काहीही करू नका. या काळात तुमच्या मेहनतीला दैवी शक्तीचा पाठिंबा मिळेल. एक छोटी कल्पना तुमचे भविष्य बदलू शकते, त्यामुळे आत्मविश्वासाने पुढे जा. 7. कौटुंबिक जीवन, गुप्त सत्यांचा उलगडा आणि नात्यांतील शुद्धता. 11 नोव्हेंबरपासून तुमच्या घरी आणि नात्यात काही गुप्त गोष्टी प्रकाशात येऊ शकतात. कुठले व्यक्तीचे खरे हेतू काय होते हे समजेल. काही जण तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेत होते हे उघड होईल. ही सत्य कडू असतील, पण तुमच्या आत्मविकासासाठी आवश्यक आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, पण त्याचवेळी तुम्ही घरातील केंद्रबिंदू बनाल. तुमचे मत, तुमचे मार्गदर्शन आणि तुमची उपस्थिती सर्वांना आवश्यक वाटू लागेल. मार्च 2026 पर्यंत घरात पुन्हा शांती आणि स्थैर्य येईल, पण त्यासाठी तुम्हाला प्रामाणिक राहावं लागेल. 8. आध्यात्मिक जागृती, आत्मसाक्षात्कार आणि ब्रह्मदेवांचा स्पर्श.
मीन राशी ही मुळातच आध्यात्मिक प्रवृत्तीची असते. या काळात तुमचे मन अत्यंत संवेदनशील आणि सूक्ष्म होईल. स्वप्नांमध्ये, ध्यानात किंवा आकस्मिक प्रसंगातून तुम्हाला दैवी संकेत मिळतील. काहींसाठी हा काळ साधनेचा आरंभ ठरेल. तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव येईल. कदाचित तुम्ही एखाद्या मंदिरात, तीर्थस्थळी किंवा निसर्गात एकटं बसून अशा जाणीवेचा अनुभव घ्याल की मी फक्त शरीर नाही, मी आत्मा आहे. हीच ती क्षणिक अनुभूती तुमच्या सर्व भीती, शंका आणि दुःखांना संपवील. या काळात ब्रह्मदेव तुमच्याशी संवाद साधत आहेत. फक्त तुम्ही तो ऐकण्याची तयारी ठेवा. 9. शत्रूंचा पराभव आणि अन्यायाचा अंत. या काळात न्याय तुमच्या बाजूने उभा राहील. ज्यांनी तुम्हाला मागे ठेवण्यासाठी, अपमान करण्यासाठी किंवा तुमचं नुकसान करण्यासाठी योजना केल्या होत्या, त्या व्यक्ती स्वतःच्या कृत्यांमध्ये अडकतील. तुम्ही कोणत्याही संघर्षात असलात तरी सत्याच्या बाजूने राहिलात तर नियती तुमच्या संरक्षणासाठी उभी राहील. शनी तुमचा ढाल बनून कार्य करेल. काहींसाठी हा काळ कायदेशीर वाद, प्रॉपर्टी डिस्प्यूट किंवा कुटुंबातील वाद निटवणारा ठरेल. तुमचा संयम आणि धैर्य हा शत्रूंवर विजय मिळवण्याचे प्रमुख शस्त्र असेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की कधीकधी शांतता हीच सर्वात मोठी प्रतिकारशक्ती असते. 10. नियतीचा स्फोट, जुना अध्याय संपून नवजीवनाचा आरंभ. या 120 दिवसात मीन राशीच्या जीवनात असा बदल होईल की ज्याला नवजन्म म्हणता येईल. जुने आयुष्य, जुन्या भीती, जुनी व्यक्ती, जुने वातावरण हळूहळू दूर जाईल आणि त्या जागी एक नवीन, परिपक्व, आत्मविश्वासपूर्ण आणि समृद्ध तुम्ही उभे राहाल. हा काळ तुम्हाला जीवनाचा अर्थ शिकवेल. काहींसाठी हा काळ संपन्नतेचा, यशाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा असेल, तर काहींसाठी हा काळ अंतर्मनाच्या शांतीचा, आत्मसाक्षात्काराचा आणि साधनेचा प्रारंभ असेल. जे काही घडेल ते तुमच्या विरुद्ध नाही, तर तुमच्यातील सुप्त सामर्थ्य जागृत करण्यासाठी आहे. मीन राशी ही अंतिम राशी असली तरी तिच्यातच नवीन प्रारंभ दडलेला आहे. 11 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणारा हा विस्फोट म्हणजे ब्रह्मदेवाची ती घोषणा आहे की आता तुझा काळ आला आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, प्रेम, पैसा, करिअर, आरोग्य किंवा आत्मिक उन्नती, सर्वत्र तुम्ही नवीन स्वरूपात उभे राहाल. तुमच्या जीवनातील जुने पुस्तक आता बंद होत आहे आणि ब्रह्मदेव स्वतः तुमचे नवीन अध्यायाचे शीर्षक लिहित आहेत, माझे नशीब आता माझ्या हातात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.